प्रकाश आंबेडकर यांची आज नागपूरच्या रामटेकमध्ये जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडीने सुद्धा आता बैठकांचा, सभांचा धडाका लावलेला आपण बघतोय आणि वंचित बहुजन आघाडीने रामटेक लोकसभा मतदारसंघावरती सुद्धा दावा केलेला आहे. रामटेकच्या जागेवरती महाविकास आघाडीमधले काँग्रेस असेल, शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि ठाकरेंची शिवसेना या सगळ्यांनी दावे केलेले आहेत आणि याच्यानंतर आता वंचित बहुजन आघाडी सुद्धा या रामटेक लोकसभेच्या जागेवरती दावा करताना दिसते आहे. तर प्रकाश आंबेडकर यांची ही सभा आज होणार आहे. जितेंद्र शिंगाडे यांच्याकडून अधिकचे अपडेट्स घेऊयात. जितेंद्र, महाविकास आघाडीमधले जे प्रमुख तीनही घटक पक्ष आहेत त्यांनी दावा केलेला आहे. आता वंचित सुद्धा रामटेकच्या जागेवरती दावा करते आहे. कुणाच्या खात्यामध्ये जाणार आहे नेमकी नेमका हा लोकसभेचा मतदारसंघ?
यावेळी आपल्याला माहीत असेल की ठाकरेंची शिवसेनेमध्ये जेव्हापासून म्हणजे शिवसेनेमध्ये जेव्हापासून दोन गट झाले त्यामध्ये त्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेसोबत मित्र करणारा किंवा जवळीक साधणारा किंवा त्यांच्यासोबत युती करणारा जो पहिला पक्ष होता तो वंचित बहुजन आघाडी होती.
हम्म हो.
आता रामटेक ही जी पारंपरिक जागा आहे ती ठाकरेंच्या शिवसेनेची आहे.
हम्म
त्यांच्याकडे ही गेल्या अनेक वर्षांपासून अनेक निवडणुका त्यांनी इथून लढवलेल्या आहेत आणि जिंकलेल्या देखील आहेत. आताचे जे विद्यमान खासदार आहेत ते ठाकरेंच्या शिवसेनेत नसून आता ते शिंदेच्या शिवसेनेत आहेत आणि महाविकास आघाडीमध्ये जे आहे ते सर्वच पक्ष या जागेवर दावा करतायत आणि मुख्य जी लढत राहिलेली आतापर्यंत जी आपण पाहिलेली आहे ती काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये.
बरं. हम्म हम्म हम्म
शिवसेनेचाच मित्रपक्ष असलेला आता वंचित देखील आता या जागेवर आपला दावा करत आहे आणि त्याच अनुषंगाने आज प्रकाश आंबेडकर यांची बहुजन सत्ताधिकार महासभेचं आयोजन रामटेकमध्ये करण्यात आलेलं आहे. संध्याकाळी ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे.
हम्म
त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेसोबतच आता वंचितचाही दावा आहे, काँग्रेसचाही दावा आहे, शरद पवार गटाचाही दावा आहे.
हम्म
त्यामुळे नेमकी ही जागा कुणाच्या पारड्यात जाते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हो
मात्र वंचितने देखील आता दावा केलेला आहे आणि आज प्रकाश आंबेडकर आपल्या या भाषणादरम्यान काय बोलतात याकडे देखील आता सर्वांचं लक्ष लागलेलं असेल.
बरोबर बरोबर.